राज्य सरकारने सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर केला आहे. राज्य निवड समितीने केलेल्या शिफारसीनुसार एकूण 109 शिक्षकांची यासाठी निवड झाली असून 2 विशेष पुरस्कारांसह एकूण 111 शिक्षकांची निवड झाली आहे. मान्यवरांच्या हस्ते सोमवारी 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता मुंबई येथे या शिक्षकांना सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागामार्फत देण्यात आली. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत करण्यात आलेल्या या निवड प्रक्रियेत प्राथमिक, माध्यमिक तसेच आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे शिक्षक यांचा समावेश आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक 38, माध्यमिक शिक्षक 39, आदिवासी क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणारे प्राथमिक शिक्षक 19, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार 8, विशेष शिक्षक कला क्रीडा 2, दिव्यांग शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेतील शिक्षक 1, स्काउट गाईड शिक्षक 2 अशा प्रकारे एकूण 109 आणि 2 विशेष पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा गौरव करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्य निवड समितीने शिफारस केलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या यादीत ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा देवलोली केंद्र कान्होर शाळेच्या शिक्षिका तृप्ती अमोल पेन्सलवार, माध्यमिक शिक्षकांच्या यादीत मोनिन गर्ल्स हायस्कूल भिवंडीचे मुख्याध्यापक डॉक्टर खालेदा अब्दुल सलाम खोंडेकर, तर आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे जिल्हा परिषद शाळा कुंडनपाडा तालुका शहापूरचे शिक्षक रवींद्र बाबाजी भोईर या 3 शिक्षकांचा ठाणे जिल्ह्यातून समावेश आहे. शिक्षक पुरस्कार यादी पाहण्यासाठी येथे क्लिक करा. विशेष गुणगौरव शिक्षक पुरस्कार यादी पाहण्यासाठी येथे क्लिक करा. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.